उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी जलतल हकलायची गावकी गावकी. गावकी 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 गावकी.
कुणाला फोन लावताय?
फोन कशाचा लावतोय मेंबर?
मग
आपण आता सट्ट्याचा बाजार करणार. तुमच्यापेक्षा करोडपती एकाच दिवसात होणार, एकाच दिवसात.
म्हणजे जे लावला की एका दिवसात करोडपती होतोय.
हा, मी काय म्हणतोय, काय असं चार चाराने गोळा करत बसलाय?
बर.
हा, मी सांगतोय तसं करा.
हा, काय
लावा ऑनलाईन सट्टा.
बाबा अल्ला सट्ट्याच्या अल्ला काय हो, आपला हाई देऊन दिले हेच बरं. सट्ट्याच्या मागाला लागून कुठे पै हात चढून पैसे लागायचे.
पाहिला म्हणजे ही जग दुनिया खेळते ती वेगळी काय?
अहो ते जगदुनियाचं आपल्याला काय करायचं, आपलं आपल्याला बघायचं ना.
एका दिवसात दोन कोटी कमावले, एका दिवसात पाच कोटी कमावले, सारखं ऍडव्हर्टाईज वर ऍडव्हर्टाईज असते लोकांची.
येते ते पण कोटीचा जमा कमावलेला दिसला कुठं?
दिसलं कुठं म्हणजे जाहिरात देतात ते लोक काय इडी झाल्यात का काय?
ते जाहिरातीनेच फसतात माणसं.
का आम्ही कुठं पुढे जायला लागलं की तुम्हाला पोटातच दुखतं.
अहो जावा की आमच्या पुढे, पुढे जाऊ नका, पळत जावा.
पळत जावं म्हणजे तसं तुमच्यासारखं काय माणूस घालणार नाही आम्ही.
हा काय माणूस ह्यात काय माणूस पण आहे?
पळत जावा. पैसा आला तर तुमच्या इथं थांबून एक कपच्या तिथं दोन कप चहा पाजणार, मेंबर चला म्हणणार.
हा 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 एकच्या मागे नाही पळायचं, आठ दिवस मागे लागायचं ना. एक हापच सांगा मला, बाकी नका काय सांगू.
हाप बीप काय नाही, तुम्हाला दोन कप सांगणार.
हा
पण ही सट्टा बाजार आज आपण करणारच, गेम करणार.
काय ती स्वप्न रंगवत बसला सट्टा न सट्टा.
मग काय स्वप्न कसल्याच रंगवतोय?
मग
अहो आपल्याला त्याचं गणितच कळलंय सगळं.
काय गणित कळलंय?
हा लावताय का तुम्ही?
हा हे ह्याच्या मागे तुम्हाला कळलं का?
काय
हे गावातला कुठला माणूस असा कोट्याधीश झालेला ऐकलं का?
आ तो शेजारचा नाही का, शेजारच्या गावातला एक बघा कुणाचा तरी आपल्या तुमच्याच पाहुण्यातलं की तो काय त्याचं नाव सुरेश का काय, तो का कोट्यधीश झालाय की राव.
हा हा काय? हा अहो जातात दहा हजार आणि येतात हजार रुपये.
तुम्हाला काय माहिती राव, मी तुम्हाला काहीच माहित नाही दादा.
ही सट्टा आणि मटका कसा माहितीये का?
मटका नाही, मटका नाही, ही सट्टाच वेगळा आहे.
ती सट्टा असो नाही मटका असो, लागला तरी बसतो, नाही लागला तरी बसतोच माणसाचं. पैसे जातात म्हणल्यानंतर काय करणार?
म्हणजे ओपन सटका क्लोज मटका, ते मटक्याच हो, ह्यो सट्टा वेगळा आहे.
हा असं झालं ना. काय वेगळं आहे ह्यात? त्यात काय वेगळं आहे? ह्याला पैसे भरावे लागतात ना.
पैसे भरल्याशिवाय येतोय का कुठं मग?
मग त्याला म्हणा की आज दहा हजार रुपये द्या आम्हाला, बघू देतात का?
ते कसं दहा हजार देणार, तुम्ही वीस हजार भरा की.
असं कसं?
आ, त्यांचा आपला विश्वास आहे का?
मग विश्वास असल्याशिवाय आहे का तुमच्या हातात खेळायला देणार ते?
अगोदर अगोदर आपल्याला पैसे भरावे लागतात.
बरा तर लागणारच आहे की मग.
हा मग
हा बघा हे ती पुढचं लय बोलू नका. खेळताय का तर सांगायचंच काम मी सांगितलं. मी तुम्हाला म्हणलंय का काय करा, आपण होणार, मी फक्त एवढं सांगितलं.
मी तुम्हाला काय म्हणतोय, हातचं सोडून त्याच्या पाठीमागे लावू नका, ह्याच्या नादी लागू नका, मला पण गुंतवू नका.
हा बघा ते तुम्ही काय सांगू नका, आपल्या काय डोक्यात बसणार नाही.
हा
आपल्याला मोठा बनायचं आहे. हा
मग ते झालं, ते
की आता ही अण्णाला ही उभे कान होऊ द्या, अण्णाला ही आता अवतार सोडायचाच आहे.
तुमच्या आता उभे काम झाले. हा सोडा सोडा, बोंगळ हिंडा बोंगळ.
बोंगळ हिंडून आता कपडे घालून हिंडून
हा हो ना, बोंगळ फिंडा.
का हो अण्णा
मोबाईल कडे लक्ष असून हाय म्हणायचं आमच्याकडे लक्ष.
ते पायाचा आवाज आला ना?
पायाचा आवाज आला होय.
हो
पायात काय घुंगरू बांधलेत काय मी? पायाचा आवाज यायला
नाही, असं हम्म, कोणतरी आलं का बाद झालं, मग ते असं वाटलं अण्णांशिवाय कोण नसेल.
भास झाला होय.
भास नाही आल्याला, म्हणजे थोडस गेट वाजल्यामुळे मी बघितलं होतं कान्या नजरेने.
हम्म कान्या नजरेने होय, म्हणजे तिरकस नजर हाय म्हणायची की.
हा. मग मग काय,
हा अब ते काय खेळताय गेम नुसतं टाइमपास. हा
अहो ती गेम खेळते गेम, त्या गेम मध्ये हे असतात ना, पॉइंट असतात, पॉइंट.
नुसतं चिप्स वर पॉइंट वर खेळू नका.
मग काय काय
तुम्हाला एक गेम सांगतो ती खेळा, पैसा पण मिळतोय, सगळंच मिळतंय.
अशी कोणती गेम आहे?
आता तुम्हाला काय माहित नसेल आहे का नाही,
नाही नाही नाही, मला फक्त हे असलं का माहिती आहे खेळायचं.
आहे का नाही?
हा
पण तुमच्याकडे ते फोन पे तसलं काय आहे का?
हाय की, फोन पे आहे, गुगल पे आहे की,
हाय होय. हा मग खेळता येतंय.
येते ना?
हो फोन पे गुगल पे हाय म्हणल्यावर सगळं खेळता येतंय.
होय का?
हम्म लावता काय मग बाजारात सट्टा या, म्हणजे मटका बिटका नाही बरं का, तसंच असतं एक दुसरा प्रकार त्याच्यातला.
हा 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 हा
हम्म बघा पण <clears throat> पण काय माहित आहे का,
ते ओपन करावं लागेल की.
हा ओपन करून सगळं देतो की मी तुम्हाला, पण तुम्हाला आल्यावर मला काय देणार?
हा अरे ते खेळायला येऊ दे तरी त्याच्यावर, मग बघू काय म्हणता. हो अण्णा, खरंच त्यात पैसे मिळतात का?
हम्म मग का खोटं सांगतोय?
खरं ना?
खरं सांगतोय मी. पैसा म्हणजे काय सांगायचंय, गड्डीवर गड्डी गड्डीवर गड्डी, नुसता पैसाच घ्यायचा आहे.
बरं अण्णा.
मोबाईलला मशीनच आणावं लागेल.
होय हो, मग मोबाईल नवीनच घ्यावा घ्यावा मग लागल्या.
अहो नंतर घ्या, लागल्यावर घ्या की.
मोबाईल एक पहिला घ्यायचा आहे, गाडी एक घ्यायची.
मोबाईल घ्या, एक काय दोन घ्या.
नाही हो, माझ्यासाठी एक घ्यायची स्कूटी.
स्कूटी घेताय होय?
मग
काय त्याला चार चाकी वाढायची सोडली स्कूटी तर.
ती बघू आधी माझ्यासाठी घेऊ, मग परत दुसरी चारचाकी घेऊ आपण.
आई ना स्कूटीत एक काय दहा येणार ती.
हा आणि काय करते, जरा थोडंफार करून ठेवते.
हम्म मग काय नाही, ठेवा ठेवा. मला पण काय वाटतं, मला एकाने सकाळी दाखवलं.
ते ते काय होतंय, सारखं त्यांना मागावं लागतात ना पैसे, देता गाव दहा शंभर रुपये, देता गाव दोनशे रुपये, त्यांच्या मागायची तरी कटकट त्यांच्या मागची जाईल.
हा हम्म नाही ना, बरोबर आहे. मला सकाळी मागाशी दाखवलं एकाने, दोन दिवस ते खेळतोय म्हणलं तरी हो म्हणला, लाव म्हणला, हे ह्याच्यात भरपूर पैसा येतोय.
होय का? हा हा हा
बर बर म्हणलं, बघू म्हणलं.
हा
केलाय खेळ त्याने पण माझ्या ह्याच्या मोबाईलवर.
केलाय ना?
हो पण बघा, नाही तर तुम्ही परत माझ्या नावाने ओरडचाल.
नाही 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 तो तुमच्या नावाने मला पैसे लागले, तुमच्या नावाने काय ओरडायचे, तुमचं चांगलंच नाव निघणार की.
हा बर बर चालतंय की मग. हा काय करतो, तुमचं लगेच ओपन करून देतो.
हा द्या द्या.
हा मेंबर इन बाय लखपती वाचाल तुमचं, लखपती
काय म्हण काय लावलं की लावलं की आता काय काय
लावलंय ना.
त्यांनाच करा लखोपती, आम्ही काय घोडं मारलंय का?
याला पूजा वहिनीचं तर वेगळंच असतं बरं का. हा आता आम्ही काही नाही म्हणणार, आम्हाला तर असं वाटतं अक्का गरीब श्रीमंत व्हावा.
काय वेगळं? होय
हो
इसळ खोरे द्या तिला पण ओपन करून.
देणार की, पण कॅश आहे का?
काय
कॅश कॅश लागते त्याला, ऑनलाईन ऑनलाईन पैसे लागतात, आहेत का?
कॅश लागते मोबाईलवर कॅश.
आहेत बरं का, त्यांनी मला दिलं होतं आठशे रुपये, आहेत ऑनलाईन.
हा मग ते ऍप डाउनलोड करावं लागेल.
करू का? कुठला ऍप?
हो पाठवा तुम्ही त्यांना ऍप.
मी काय खो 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 की आहे.
हा ही पाठवा की तिकडे.
हा हा मी तुला पाठवलं बरं का, बघ आलं का आलं का?
आला का?
हा आलं आलं.
द्या इकडे, तुम्हाला लगेच लावून देतो. आता तुम्हाला सांगतो, हे आठशेचे आहे ना, ऐंशी हजारच होणार आहेत.
हो
ऐंशीच हजार, तुम्ही बिहूच नका.
बर
मायनस पण झिरोच बॅलन्स राहिला किंवा वहिनी. हा
राहिला आता तुम्ही म्हणताय ऐंशी हजार म्हणल्यावर येईल की बॅलन्स कुठे जात?
हा मग सगळंच तुमचं स्वप्न भागेल.
हो मग काय.
ऐंशी हजार नाही आणि लगेच ऐंशी झालं की लगेच लाख भर लावू.
हो हो चालतंय चालतंय लाव.
हा चाल ओके स्टार्ट.
बाय. ओ उठा की, उठा. अहो उठा की, एवढी कशाची झोप लागली? उठा उठा लवकर, उठा उठा. कसली असली झोप लागली या?
काय
गेली का? का पाणी टाकू आता? ग बाय, हे बघितलं का? अहो उठा की, हो का मेसेज आलाय? ओ हो का मेसेज आलाय? पैसे आलेत. काय मला तर तुमचं कळा नाही. गाडी घ्यायची, उठा की अहो. गाडी घ्यायची, घर घ्यायचंय, काय तुम्हाला हेच नाही अजिबात.
ओ अहो, उठा की, आपल्याला एवढे पैसे आलेत की. हो किती पैसे आलेत बघा. आता आपण इथं राहिलाच नको, आता जाऊ तिकडं, चांगलं फ्लॅट ही घेऊ. ऐकताय का? हो का किती पैसे आलेत. चला इथलं इथं सगळं ठेवू, जाऊ दे राहू दे त्यांनाच, आता जाऊ आपण. किंवा एवढी कशी झोप लागली तुम्हाला? चला लवकर उठा. हो का किती पैसे आलेत बघा की. चला तिकडं घर ही घेऊ आता, इथं काहीच नको नाही, इथलं इथंच ठेव सगळं.
काय
नको बाई, नाहीतर आपला हिस्सा कशाला सोडायचा.
काय काय म्हणते तू?
आपलं सगळं. मी एवढी बोलते तुम्हाला ऐका येई नाही काय? झोप बाई, डोळा चोळा म्हणजे कळल.
वाटते कसलं पैसे?
अहो बघा की किती पैसे आलेत. हो का मेसेज आलाय? हो का,
हं हं
हो का एवढे पैसे आलेत. आता आपण इथं राहायचंच नाही,
मग पुढे जायचं
जाऊ तिकडं महाबळेश्वरला जाऊ.
कुठं? ए महाबळेश्वरला मला सरतोय तर नको का
आता बघितलं का महाबळेश्वरला? आता नाही सर्दी होत. अहो काय तुम्ही सारखं झोपताय, उठा की.
पूजा,
काय म्हणताय?
एवढे पैसे तुला लागले तोय?
हो
असं कर, त्यातले पंचवीस टक्के मला दे पैसे.
आला का तुम्ही लगेच धुळी पसरायला?
अगं काय मी तुझी थोरली जावय, काय होतंय थोडं दिलं म्हणून. अगं
काय होतंय थोडं लागलं तेवढ्यावरच होता का तुम्ही?
तू भाऊजींना सांगत होती, मी स्वयंपाक करता करता ऐकत होती, सकाळ सकाळचा नाश्ता बनवत होती म्हणून.
बरं तेवढं काय ऐकायला आलं. बाया काय वैतागाय लागलं की लगेचच मला दे थोडं.
तू द्या बाई का
तुम्हाला तर ना अजिबात बघवतच नाही.
बघवायचा नाही काय विषय, घर आपलंच आहे, सगळंच आपलं आहे म्हणून म्हटलं मी.
काय म्हणून म्हणलं नाही बाई, मी नाही देणार पैसे, आम्हाला जायचंय.
तुला द्यायच्यात का नाही? असं आहे का? बरं उठू दे भाऊजीला, भाऊजींचं बरोबर कान पकडून
हो तुम्ही भांडणच लावायलाय, नुसतं काड्या लावायच्या.
बघू बघू बघते मी भाऊजी उठला.
हा बघते मी, अजिबात नाही देऊन देणार पैसे विषय तुम्हाला. काय डोक्याला ताप. ऐकलं का? होय बाई, कसली झोप असली लागली काय माहिती. हो हो लावलंय नुसतं. उठा उठा उठा, चला लवकर.
ए.
ए
उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा.
उठ की.
उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
ए उठ.
पाणीच टाकते थांबा आता. उठा उठा लवकर. आता पाणी बी नाही, थांबा पाणीच घेऊन येते. पाणीच अंगावर टाकते.
चल जेवायला वाढ मला, बिल भरायचंय. उठ की. उठ.
अयो
किती हाका मारले तुला मी? हा
किती मारले जावा.
असली काय तू झोपले जाऊन एक दीड वाजताच. हा फक्त वायर म्हणता परत फोन यायला लागला, बिल भरायचंय मला.
काय बाई चांगली झोप लागली होती तर.
किती तुला हाका मारले मी? हा आणि अशी नाशी का करते?
काय पाणी कशाला टाकायचं?
हाका किती मारल्या तुला मी?
किती मारल्या?
हा शंभर हाका मारल्या, शंभर.
झोप लागलेली चांगली तर.
हा खायचं किती वेळ टोपलं भर, झोप लागत नाही तर काय होईल? ठेवलंय का मला टोपल्यात काय? हा अकरा वाजता बसले खाऊन, तर मला जेवायला आण. अरे नुसतं नरसाळ्यावाने खायचं बसायचं
जेवायचं वय
नाही, बुकायचंय.
तू चांगलं विचारते तर.
आता वाजलं की तुला कळतंय का?
एक तर झोप मोड केली, मग तुम्हाला काय झालेलं लवकर यायला? एवढा उशीर कुठे जेवतात वय? एवढा उशिरा.
नुसतं एवढंच काम आहे का मला उठायचं खायचं नाही, बाकीचं उद्योग नको बघायला. आण लवकर.
काय त्रास झाला का? आम
असं म्हणजे मी आलो की हाका मारल्या तर चाललं असं ना असं. मी म्हणलं हिला काय झालं, भूक लागलं का,
अहो स्वप्न पडलं असेल.
स्वप्न पडलं असेल. ते हे पैसे काल दिलेलं तेवढं दे. वायर म्हणता फोन आलता लाईट बिल भरायचं
आणि कुठलं काल दिलेलं बघितलं का आता?
काल आठशे रुपये नाही दिलेलं.
नाही बाय, ते पैसे बिशे नाहीत माझ्याकडं. नाहीत पैसे.
अगं
काल कधी किती वाजता दिलेलं पैसे तुम्ही?
काल सकाळी जाताना तुला नाही पैसे दिले का मी?
ती ऑनलाईन पाठवलेलं वय.
हा हा कॅश दिली होती, तुला म्हणलं ते खात्यावर टाकायचं मला लाईट बिल भरायचंय म्हणून.
हा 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 ती वय ती
टाकलं का नाही खात्यावर तुम्ही?
टाकलं खात्यावर,
हम्म ते माझ्या अकाउंटला पाठवलं तर ते मला बिल भरायचंय.
काय चाललंय दोघांचं तुमच्या? शांत जेवा तरी भाऊ जेवा. सारखं पैसे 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 काय चाललंय काय तुमच्या दोघांचं?
पैसे सगळं काय चालतंय का? पैसे भेटले तर हे उद्या मिळेल आपल्याला खायला.
ते बरोबर आहे, पण सारखंच पैशावर तुमच्या दोघांचं चालतंय काय अगं पूजा?
आता हिला दिला काल आठशे रुपये खात्यावर टाकायला, बिल भरायचं.
हा हा
वायरमनचा फोन आलता आत्ताच.
हा हा मग ठेवलं दे ते ते ठेवलं असेल तिने घरात कुठतरी
खात्यावर टाकलेलं
खात्यावर टाकल्यात होय.
कुठे मग माझ्या खात्यावर ट्रान्सफर करतो.
अहो भाऊजी, ती अण्णा आलत घरी.
अन्नाचं काय
अण्णा आलं होतं आणि ती म्हणले पैसे खात्यावर ठेवा. ती कसली स्कीम निघाली नाही वय.
ते
काय ते गेम
ते गेम गेम मोबाईलवर त्या अण्णांनी माझ्या मोबाईलवर ओपन करून दिली होती.
गेम
हा, त्यात पैसे ला लावले
काय मला कळ ना तुमचं.
अहो ती काय म्हणले त्या गेम मध्ये आपण टाकलं होता तुम्ही सातशे किती आठशे रुपये दिले मला.
आणि त्याचे डबल डबल होतात, चार पट पैसे होतात असं अण्णांनी सांगितलं.
हा डबल होतात.
ठेव यांना शो पितोय दारू, तुम्ही काय बांग प्याला होता काय? हे ऐकत बसलाय का तुम्ही?
अहो अण्णांनी ती गेम ओपन करून दिली भाऊजीवर.
मुंबई मुंबई कसली गेम?
अहो अण्णा, तुम्ही नाही का मला सांगितलं ह्या गेम मध्ये आपण जर सातशे रुपये लावले तर त्याच्यात तिप्पट दुप्पट पैसे भेटतात, असं नाही का तुम्ही मला ती गेम ओपन करून दिली?
तेव्हा सातशे रुपये लावले, सात हजार लावले.
हा अण्णा, तुम्ही गेम ओपन करून दिली मला.
कुणी लावले? कसली गेम?
तसलं काय सांगू नका, ते माझं पैसे मला द्या, मला लाईट बिल भरायचंय.
बघितलं का?
आता अण्णांनी लावले आपल्या घरात.
बघायला घरात लावली म्हणजे? हा हा हो वहिनी, काय केलं मी सांगा.
ए अण्णा काय तो केलं काय केलं?
भाजी भाजी तुम्ही कुठे त्या अण्णांना विचारा, ती पूजा दाखवती ग काय केलंय ते.
हो वहिनी, काय केलं मी? तुम्ही बरं
आता तुम्हीच काय सांगितलं नाही ना, असं म्हणताय वय काय केलं मी?
काय केलं
काय केलं मोबाईल? मी काय केलं?
मी काय केलं हो का?
पूजा ते दाखव दाखव भाऊजींना.
हो हम्म.
आमचा वास येतोय काय तुला? आमचा वास येतोय?
हा नाही, मला जाऊ नाही म्हणून
आज लय टाकलेला दिसतोय तो गड्या.
काय टाकावं लागतं ना.
पप्पा हे पैसे टाकायला लावलेलं त्यांनी, म्हणले ती गेम.
हा काका ही गेम ही.
हे वय
हो
हो
तू ह्यांना शिकवलंय वय?
त्यांनी सांगितलं, म्हणले त्याचं डबल होतील तुम्हाला घरी बसून
हो हा काका सांगितलं आणि त्यांनी कसं खेळायचं ते पण दाखवलं का.
अरे कसं तुमचं
तुला भाऊसाहेब माहितीये का?
हा
असं तुला चिलटासारखा चोरगोन फेकून देईल तो, माझ्या नको ना दे लागू.
नाही ए हे आपल्याला माहिती आहे, पण ते लोकांना कुठे माहिती आहे?
हा, आणि तो बाया माणसाच्या तर कधीच त्यांना फसवू नको.
नाही, बाय माणसांना आपण कधी फसवतोय?
आणि कालच फसवलं की आता आठशे रुपये गेले की आमचं.
आता तुम्ही म्हणले
असं गेले होय,
हा, आता हाय का या अकाउंटवर हाय का रुपया तरी?
आता कुठनं द्यायचं आम्ही? आम्हाला लाईट बिल भरायचं होतं आता.
असं होय. काय करतो त्या लाईट बिलचं? हो द्या की कट. हा सारखं तुम्हाला मोबाईल लागतंय, चार्जिंग लागतंय.
हे बघितलं का?
मग काय मेणबत्ती लावून बसायचं काय आता?
हो
तुम्हाला कळत नाही का पण?
आपण अण्णांनी लय सांगितलं हो.
अहो पण तुमचा मेंदू घाण ठेवलाय का दोघीचा?
अहो अण्णा आले का नाही, अण्णा इतके भारी सांगतात का नाही की बस.
अरे
इतकं भारी सांगत्यात.
मी तुम्हाला सांगत होती नको म्हणून, तुम्ही काय म्हटलं बघू एवढ्या एवढ्या बार बघू.
अहो अहो तुम्ही
हे काय केलं तो?
आता तुम्हीच द्या बाबा पैसे.
तो काय?
आता ऐका, मी काय केलं भाऊसाहेब, तू खेळत होता तू ऑनलाईनचा नाही का सट्टा लावायचा आपला, दहा रुपये लावलं की लगेच हजार येणार.
हा हा,
हा
अरे मी एकच दिवस खेळलो बाबा.
आपण तू खेळा.
हा, माझा लॉस झाला, मी परत ते डिलीट करून टाकलं ना विषय.
मग वहिनीला वहिनी विचारलं अण्णा आज कस काय काय चाललंय, म्हणलं आपल्याला करोडपती बनायचंय.
हम्म
हा मग वहिनींना म्हणलं तुम्ही कसं, म्हणलं हे खेळत खेळायचंय का? खेळायचंय म्हणलं लावा.
तो किती कमावला ह्याच्यात?
कोणी
तो तुला आहे का प्यायला तरी पैसा?
त्याला पण नाही मिळाला बरं का, मोबाईलच फोडून टाकला आहे.
हा,
बरा फोडला.
अरे काय लाका तुला जनाच्या मनाचे आहे का जरा लाज?
लाज
बायका पोरं गेली निघून तुला सोडून, आणि तो इथं सट्टा लावतोय का?
अरे खरंच
त्याला टाक त्याला टाक, पैसे गोळा करायचा सट्टा लावायचा का?
आयुष्याचा सट्टा बाजार झाला राव सगळ्या त्या गोष्टी.
पूजा ह्या अण्णांचं ना ऐकण्यापेक्षा मला काय वाटतंय, अण्णांना ना आपल्याकडे येऊ नाही अशी आता अक्कल शिकवावं.
हा,
अरे
नाही तर काय बाय सारखं.
तुम्हाला कळायला नको काय?
आयला ही बरं तुमचं आमचं पटन आणि तुमच्याशिवाय कठीण आमचा.
नाही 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 आता अण्णा तुम्ही आमच्या घरी येऊन असेल तुम्हाला आम्ही अक्कल शिकवतो दोघी पण.
नाही तुला कोणी बोलावलं इकडं आमच्या घरी येऊन असं सांग, तो गुरु असल्यावानी.
आता भाऊजी गेले का नाही?
ए भाऊसाहेब बावळ्या आयला आपण मैत्र, तू दाखवलं आणि मी ते सांगितलं.
भाऊजी
पण मी म्हणतो मला एक अक्कल नाही, मी पेलो नसेल त्यावेळेस किंवा ती नशा असेल मला.
हम्म
नाही नाही पेला नव्हता अण्णा तुम्ही.
हम्म
हा पण ती नशा काय उतरते काय माझी? पण तुम्ही पताय काय?
हे पेत नाही तर
नाही नाही
हा
पण हे हापच ना.
कशाने
अहो तिकीट हाफ हाफ तिकीट म्हणलं तुला कळतं ना?
ढवळ्या शेजार
तिकीट हाफ म्हणल्यानंतर
तुला काय पाहिजे होतं आपण कोणाला फसवतोय काय करतो?
अहो भाऊजी काय पण नका अण्णांना सांगू, अण्णा मला तसंच काय मध्ये.
अयो वहिनी बघा बघा काय म्हणतोय भावड्या तुम्हाला.
काय नाही काय नाही, ते मला काय बोलू शकत नाही. माझं आठशे रुपये गेले त्यांना माहितीये का?
अयो
ते आता लाईट बिल
आम्ही बघतो आता काय करायचं, आम्हाला सांगायची कोणी गरज नाही.
कसं जर लाईट बिल सातशे रुपये होय काय वाटतं का वहिनी तुम्हाला? हा
हा तुझ्या तुझ्या सांगण्यावर तुझ्या
तुम्हाला काय वाटतंय का? तुम्ही सांगा ना
माझं
सांगण्यावर झालं.
तेवढं.
सांगणार मी काय म्हणा, पण तुम्ही आठशे रुपयावर लाईट बिल तोडून याचं वायरमॅन हा
मग द्या इकडं, द्या, नाही
अण्णा
आमच्यावर कुठे?
वाटतंय तर द्या.
अण्णा तुमच्याकडे बघायला आले तुम्ही बरं का आता.
नाही
अहो तुम्हाला पटलं तरी पाहिजे आठशे रुपये बावड्या तुम्ही महिन्याचे घालवलं
पूजा काय ना अण्णा बघायला आले बरं का, ही उगा आता छिंके टाकायला लागला तुम्ही. थांबा अण्णा, तुम्ही बसा जरा, तुमच्याकडे
शिनगे हा खरं
नाही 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 जाऊ दे जाऊ दे,
बघतो.
जातो बाबा मी.
माझं मी लाईट बिल भरतो. तू निघ आता.
पण आठशे रुपये घालवलं
अरे तू निघ.
काय बाय, हे डोक्याला ताप आहे.
म्हणजे तुम्ही लाईट बिला दिलेलं पैसे त्या ह्याच्यात घालवलं, ऑनलाईन मध्ये टाकलं, ते सट्टा काय लावला, हाही पैसे सगळे गेले.
ठीक आहे, तुमच्यामुळे झालं.
आता लाईट
मी नको नको म्हणत होती, तुम्ही म्हणला असं एवढ्या बार बघू कस काय झालं आता.
अहो अहो अण्णा पिले नव्हतं म्हणून वाटलं खरं अण्णांचं.
अण्णा किती चॅप्टर माणूस इथं अख्ख्या दुनियेला माहिती, तरी तुम्हाला कळायला पाहिजे होतं.
हा पूजा, भाऊजींना काय सांगायचं ते सांग. आपण त्या भाऊजींकडे बोलणार, भाऊजींचं बोलणं ऐकून घेण्यापेक्षा मी जाते.
मग तुम्हीच म्हणला की टाक. हा तुम्ही म्हणला असं नसतं तर मी टाकलंच नसतं. आणि आता मी काय बोलणार नाही, म्हणजे मी खाऊ का बोलते त्यांची? मला पण नका बाबा काय सांगू, ह्याच म्हणल्या होत्या. मी त्यांना म्हणलं होतं नको, तर त्या म्हणल्या एवढ्या बरं ऐकू आपण अण्णांचं.
एवढा बरा ऐकू अण्णा एवढा शाना आहे,
आता बघा की त्यांना कळायला पाहिजे की.
त्याला दारूला बिडला नाही पैसे.
जाऊ बरं, भरा तुमच्यापासून एवढ्या बार भरा
लाईट कट झालं मग कळेल तुम्हाला.
भरा भरा एवढ्या बार भरा तुमच्यापासून भरा, देते मी माझ्याकडे आल्यावर.
काय सांगायचं हे तारा तुमचं कुणाचं तुझ्या अन्नाचं
नका काय सांगू, भरा. काय आठशे रुपये मध्ये एवढं?
पुन्हा घरना संसार
बरोबर.
आला का परत?
ऑनलाईन आहेत का पैसे?
ऑनलाईन आहे की आता
नाही, ते गेलेले पैसे वसूल करायचे होते.
वसूल करायचंय काय?
हा
हा की तुला देतो की वसूल करून.
हो
का पळतो आता? अण्णा आता काय झालं माणसाला माहितीये का, कमी वेळात अगदी कमी वेळात जास्त पैसा मिळेल कसा भेटेल आणि मी कसा मोठा होईल, तो मोठा झाला तो मोठा झाला, मी कसा मोठा होईल याकडे सगळ्यांचं लक्ष.
हा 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 बरोबर आहे.
टीव्हीवर जाहिराती येतात,
हा
खेळाडू क्रिकेट खेळाडू, टेनिस खेळाडू, हा
खेळाडू,
हा फिरवलं.
हिरो लोक त्यांच्याकडे कमी काय नाही, पण त्यांच्या तोंडून आलेला शब्द शब्द म्हणजे काय ह्या सामान्य माणसाला वाटतं माहितीये का, खराच.
बरोबर आहे की. हा खरंच बरोबर आहे की.
त्यांना त्यांच्या वाक्यात काय सांगायचं, ऑनलाईन ही खेळा, ऑनलाईन ती खेळा, ऑनलाईन तुम्ही खेळा, सट्टा लावा. हा त्यांना त्या जाहिरातीचं पंधरा वीस सेकंद जाहिरातीचं करोडो लाखो रुपये भेटत असतात.
बरोबर आहे की. बरोबर आहे.
पण त्यामुळे काय होतं माहितीये का, सामान्य लोक सामान्य लोक त्या जाहिराती बघून कंप्लीट फसतात. हे सहजासहजी डाउनलोड करता येतं, सहज ऑनलाईन त्याच्यावर पेमेंट करता येतं.
कसं करता येते? करता येते.
हा आणि माणसं लई खेळत बसतात, एक खेळला की दुसरा खेळतो.
साहजिकच आहे की.
हा हजार रुपये एखाद्याचं गेलं ना तरी जाऊ दे म्हणतो, पण दोनशे रुपये जर त्याने जिंकलं ना तर ते गाव बोबाट करतो, आहे का नाही?
हा तेवढं आहे राव.
मग तो मला दोनशे आलं, मला काय येणार नाही, म्हणून तू पण डाउनलोड करशील.
बरोबर आहे. हा
असं हळूहळू माणूस त्यात गुंतत जातो.
आणि एकदा त्या गाळात रुतला
मग ही एक कर्ज मिटवण्यासाठी ते दुसरं कर्ज काढतो, दुसरं काढण्यासाठी ते टोटल पेक्षा जास्त कर्ज काढतो.
करतो तेवढं जास्त काढतो.
असा कर्ज काढत काढत तुला किती उदाहरणं सांगू आता असली.
नाही भरपूर आहे की लय गावात आपले उदाहरण आहेत. कुणी गळ्याचा आपलं काय म्हणतात, कुणी दोरी घेतली, कुणी विहीर बघितली, हा बर कोणी विकून गेला.
हा कोणी निघून गेला, कोणी हाय प्रॉपर्टी विकली. हा तरी ऑनलाईन गेमिंग, ऑनलाईन सट्टा बंद आहे का?
नाही ना.
नाही ना.